आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
प्रभाग क्रमांक पाच मध्ये काँग्रेसच्या पॅनलने बालेकिल्ला राखला, विरोधकांचा बुरखा झाकला. प्रभाग क्रमांक पाच मध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप, शिवसेना व इतर अनेक पक्षांच्या वतीने सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस अत्यंत चुरशीने झाले. पण या कार्यसम्राट पैलवान संजयजी मेंढे, सौ बबिता मेंढे, करण जामदार यांच्या पॅनलने काँग्रेसच्या विजयाची सलामी दिलेली असून काँग्रेसचा बालेकिल्ला राखला, विरोधकांचा बुरखा झाकला. पैलवान संजयजी मेंढे यांच्या कार्याच्या कार्यपद्धतीने राजकीय आखाड्यात पैलवान राजकीय कुस्ती जिंकल्याने कार्यकर्त्यात मोठ्या उत्साहाचे वातावरण असल्याने काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते जल्लोष आनंदी वातावरण निर्माण झाल्याने अखेर पैलवानाने छाती ठोकून राजकीय आखाडा मारला, विरोधकांचा बुरखा झाकला. संघर्षनायक न्यूज चॅनलकरता मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.